महाराष्ट्राला लाभलेला निसर्गाचा वरदहस्तच म्हणजेच सह्याद्री. सह्याद्रीच्या कुशीत लपलेले अनेक ठिकाणे नेहमीच आपल्याला खुणवत असतात. याच निसर्गाच्या कुशीत दडलेलं एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार म्हणजे संधान दरी.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो एक निसर्गातील एक अद्भुत चमत्कार बघण्याकरता, म्हणजेच सांदन दरी बघण्याकरता आपण चाललो आहे. सांदन दरी म्हणजे जमिनीला पडलेली खूप मोठी अशी एक भेग आहे. 200 ते 300 फूट खोल आणि 1 ते 1.5 किलोमीटरची लांब दरी आपल्याला बघायला भेटते. तीच दरी आज आपण बघण्याकरता चाललो आहे आणि आपल्याबरोबर बघण्याकरता काही नवीन मंडळी आहेत, मग त्यांची ओळख करून देतो बघा. तर आपल्याबरोबर तन्मय सर आहेत. आपण याच्या आधी यांच्यावर वॉटर रॅपलिंग केली होती बघा. हे आपल्यावर तन्मय सर आहेत आणि यश सर आहेत, तन्मय सरांचे मित्र, आणि सचिन सर आहे आपल्याबरोबर. अशा मी 4 जण आज सांदनदरीच्या भटकंती करण्यात आलो आहे. मित्रांनो, खूप सुंदर आणि असा खतरनाक अनुभव येणार आहे. तर चला तर भटकंतीला सुरुवात करूया.
आशिया खंडातील सर्वात खोल दऱ्यांमध्ये संधान दरीचा दुसरा क्रमांक लागतो.
आता आम्ही डेणे गावामध्ये उभे आहेत. डेणे गावापासून आपल्याला हा ट्रेक सुरू करायचा आहे. डेणे गावातून थोडंसं पुढे गेल्यावर आपला वरपी वाडी म्हणून लागते, त्या वाडीपासून आपला मेन ट्रेक सुरू होतो. डेणेगाव म्हणजे आपला जो आजोबा पर्वत आहे ना, त्याच्या पायथ्याशी असणारं हे डेणेगाव आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा.
म्हणूनच ती पाहण्यासाठी जगभरातून पर्यटन गर्दी करत असतात. एक अतिप्राचीन जिओग्राफिक फॉल्टलाईन्स म्हणजेच जमिनीला पडलेली एक मोठी भेग, यामुळे निर्माण झालेली ही दरी किंवा घळ हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कारच आहे. संधान दरी 200 ते 400 फूट खोल, जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर लांब अशी पसरलेली आहे.
काही तुम्ही सांदनदरीला तुम्ही येत असाल ना, तर सांदनदरीला येण्याकरता तुम्हाला पहिले साम्रदला यावं लागेल. साम्रद हे सांदनदरीच्या इथलं बेस विलेज आहे, म्हणजे बाजूचं. त्याकरता तुम्हाला कल्याण, कसारा, इगतपुरी आणि नंतर साम्रदला तुम्ही येऊ शकता. आणि जी दुसरी वाट आहे ती ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये ढेणे गाव आहे ना, तिथे येते आणि तिथून आपण करवली घाटमार्गे आपण साम्रदला जाऊ शकतो. पण हा जो रूट आहे त्या रूटने आम्ही आज चाललो आहे. पूर्णपणे आपल्याला ट्रॅकिंग करून जायचे वरती करवली घाटातून साम्रदपर्यंत. 5 ते 6 तासाचा पूर्णपणे हा ट्रेक असणार आहे आपला. आणि तुम्हाला पूर्णपणे जात्या वेळेस ही नदी लागते, नदीच्या साईड साईडने आपल्याला पूर्णपणे वर जायचं आहे.
हे बघा, जसं तुम्ही डेण्यातून पुढे येता ना तुम्हाला ही नदी भेटते. ह्या नदीच्या साईडनेच आपल्याला पूर्णपणे वरती जाण्याकरता रस्ता आहे, म्हणजे त्या करोली घाटापर्यंत. तुम्ही जर येत असाल तर हा तुम्ही हा लोकेशन म्हणून तुम्ही ही नदी तुम्ही पूर्ण लक्षात ठेवा. बरोबर येते ती नदी. ह्या नदीच्या साईडने जायचं आहे का, दुसरी आजूबाजूला कुठली वाट जाते त्या वाटेने तुम्ही अजिबात जाऊ नका. त्या नदीच्या वाटेने तुम्ही सरळ पुढे पुढे चालत राहा. बघा सरळ आपल्या वरती इथे करोली घाट आहे आणि हा मागे इथे हा डोंगर लागेल, त्या डोंगर आपल्याला टर्न मारून पुढे यायचे. एक तासामध्ये आम्ही करोली घाट आहे ना त्या घाटाच्या बरोबर पायथ्याशी आले. इकडनं आता आपल्याला पूर्णपणे करोली घाटाची चढाई लागेल वरती. थोडं इथं नाश्ता करण्याकरता बसतो इथे नदीच्या पात्रामध्येच. जे साईडला आपल्याला थोडंसं पाणी पण आहे, म्हणजे पिण्याकरता व हात बी धुण्याकरता आपल्याचा उपयोग होईल. तुम्ही नदीत येता ना तुम्हाला खूप ठिकाणी पाणी बघायला भेटेल, पाण्याचं टेन्शन नाही. पण जेव्हा तुम्ही वर चढायला सुरुवात करता त्या टायमाला तुम्हाला पाण्याच्या बाटल्या मध्ये खाण्याकरता चॉकलेट बिस्किट तुम्ही बरोबर तुम्ही घेऊन या. हे बघा आत्ताच नाश्ता वगैरे केले, भांडी वगैरे धुतली आहेत बघा इथे. घरी कोणी आम्ही जास्त कोणी कामं करत नाही, पण अशा ट्रेकवर आलो ना ते अशी सगळी कामं आपल्याला करायला लागतात, हे लक्षात ठेवा.
स्किल्स डेव्हलप होतात.
<laughs> आणि तुम्ही हे पाणी बघाल ना खाली एकदम स्वच्छ पाणी, एकदम बघाल ना खालचं तळ पण तुम्हाला बघायला भेटते बघा एकदम. खालची जेवढे बारीक बारीक याच्यामध्ये मासे आहेत, खालची रेती आहे, खालची दगडी आहेत ना ते पण बघायला भेटते. आणि तुम्ही पाणी बघायला एकदम थंड असं पाणी आहे, हे पण पिण्याकरता एकदम स्वच्छ पाणी आहे. आता बरोबर करोली घाटाच्या बरोबर खालच्या साईडला आहे. तुम्ही बघाल ना एक रूट बघा वरच्या साईडला जातो आणि ह्या इथे ही नदी आपल्या इथे क्रॉस करायची, खाली उतरून बरोबर समोरच्या साईडने आपल्याला वरच्या साईडला जायचं. तुम्ही हे लक्ष ठेवा, इथे थोडंसं चुकण्याकरता तुम्हाला होऊ शकतं, कारण की एक वाट आहे ना ती सरळ येते इकडनं, ह्या बघा ह्या साईडने ती वाट सरळ येते आणि इकडे वर जाते, जी आपली संधानदरी आपण खाली उतरतो ना त्या साईडला जाते. आणि ही जी वाट आहे ना नदी क्रॉस करायची, ही आपल्या वरती आपल्या घाटात घेऊन जाते, करोली घाटात. बघा करोली घाटामध्ये आलो, तुम्ही बघाल ना आजूबाजू तुम्ही व्ह्यू बघा पूर्णपणे एकदम खतरनाक अशी आपल्या सह्याद्री बघायला भेटते. आणि वरती आल्यावर नाही बघा मस्तपैकी पाण्याचे झरेत बघा इथं, इथे एक आहे वरच्या साईडला आहे, एकदम गार पाणी आहे. एवढं चढता वेळेस ना पूर्णपणे हे जंगल पार करता वेळेस ना पूर्ण थकवा जाणवतो आपल्याला, पण ज्यावेळेस तुम्ही इथे वरती येता ना तुमचा पूर्णपणे थकवा ना पूर्णपणे निघून जातो इथं आल्यावर, कारण एवढं सुंदर दृश्य आपल्याला सह्याद्रीचं बघायला भेटणार ना, एकदम मनमोहक दृश्य असं एकदम. आता इथूनच आपल्या वरती पुढे जायचं, अर्ध्या घाटापर्यंत आलो आहे, अजून एक मला वाटतं एक तास लागेल आपल्याला वरती जाण्यापर्यंत.
बघा चालता वेळेस ना आपल्याला हे उंबराचं झाड लागतं. तुम्ही बघाल ना सगळे बघा उंबर एकदम पिकलेले बघा, लाल बुंद आलेले आहेत. आणि रस्त्यामध्ये अशी आपल्याकडे काय खायला नसेल किंवा आपण काय खायला आणलं नसेल ना, तुम्ही असे फळं खाल्ली ना तुम्ही एकदम भारी असतं. तुम्हाला दाखवतो बघा खाऊन. बघा, आतमध्ये बघा एकदम मस्त पिकलेले बघा एकदम आतमध्ये. थोडंसं तुरट आहे पण मस्त लागतं खायला, एकदम भारी फळ हा उंबराचं फळ. असं झाड तुम्हाला दिसतं ना उंबराचं, तर लाल फक्त लाल बुंद आली ती तुम्ही खात जा, मस्त लागतं खायला. हे बघा एक 4 ते 5 तासाची चढाई करून आता बरोबर साम्रद गावामध्ये आलो आहे. आणि तुम्हाला मागं बघायला भेटत असेल आपले अलंग, मलंग आणि कुलन हे तिन्ही किल्ले आणि समोर तुम्हाला महाराष्ट्राची सर्वात उंच शिखर कळसुबाई पण तुम्ही इथं बघायला भेटत असेल. तर चला तर आता साम्रदमध्ये जाऊया. आपल्याला एका ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे, तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवू आम्ही कुठे थांबतो आहे. आणि आज आराम करणार आहे आणि उद्या सकाळी सांदणदरीला उतरायला आम्ही सुरुवात करणार आहे. तर चला तर साम्रदमध्ये जाऊया. आता हॉटेल सांधनमध्ये आम्ही थांबलो इथे. आज रात्री इथेच थांबणार आहे आणि आपल्याला समोरच सांदन दरी आपल्याला बघायला भेटते. आता बरोबर वाजलेत 3 वाजलेत. बघू थोडासा 1-2 तास आराम करूया, कारण की 5 ते 6 तासाचा पूर्णपणे ट्रेक झाला आहे. त्याका थोडासा आराम करूया आणि नंतर थोडंसं आजूबाजूला काही बघण्यासारखं आहे का ते नंतर बघायला जाऊया. तर मित्रांनो आता बसलो जेवायला. आम्ही दोघांनी अंड्याची भाजी घेतली आणि ते दोघं व्हेज आहेत. तर जेवतो लवकरात लवकर आणि लगेच झोपायला जाणार आहे, कारण सकाळी लवकर उठून आपल्याला सांदणदरीमध्ये यायचं आहे. तर या जेवायला.
समोरच आजोबा पर्वत, रतनगड आणि मागे अलंग, मदन आणि कुलंगगड आणि कळसुबाई शिखर सह्याद्रीचे विशालतेचे साक्ष देत असतात.
शिवसकाळ मित्रांनो. मित्रांनो, आजचा आपला सांदणदरीतला दुसरा दिवस आहे. आज आपण चाललो आहे सांदन दरी उतरण्याकरता आणि सकाळचा मस्तपैकी असा सूर्योदय झाला आहे. आणि आपल्याबरोबर आज एक दादा आहेत जे आपल्याला सांदन दरीतून खाली रॅपलिंग करून आपल्याला उतरवणार आहेत. मला त्यांची ओळख करून देतो बघा मी. हे बघा, आपल्यावर जगदीश दादा आहेत. आपल्याबरोबर आपल्याला पूर्णपणे सांदन दरीचा आपल्याला ते ट्रेक घडवून आणणार आहेत. तिकडे आपण रॅपलिंग करून आपण परत आपलं ढेणे गाव आहे ना, आपण तिकडे जाणार आहे. ते आपल्याला सांगतील ते काय काय आपल्याला इथून ॲक्टिव्हिटीज आणि कुठल्या कुठल्या गड किल्ल्यावर आपल्याला ते फिरवतात. तर कुठे कुठे घेऊन जातात?
हे साम्रद बेस विलेजवरून आपल्याला Sandhan Valley करता येते, रतनगड करता येतं, कळसुबाई पण करता येते, अलंग कुलम पण करता येतं.
आणि राहण्याची आणि कॅम्पिंगची पूर्णपणे आपल्या इथे व्यवस्था आहे.
हो.
तर तुम्ही नाईट कॅम्पिंग किंवा इथे राहण्याकरता येत असाल तर तुम्ही आल्यावर तुम्हाला एक दोन ठिकाणी तुम्हाला इकडे जायला भेटणार. म्हणजे जसं सांदन दरी आहे, रतनगड आहे, अलंगमर्दन आहे, परत कोकणकडा आहे.
कोकणकडा.
ह्या साईडला तुम्हाला पूर्णपणे करायला भेटेल. तुम्ही यांचा नंबर तुम्ही खाली देईलच, तर तुम्ही येतोच यांना नक्की तुम्ही एकदा कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर आणि खूप चांगले लोक आहेत एकदम. या साम्रद गावातून नाही बघा, तुम्हाला मागते ही डोंगररांग दिसते. हे बरोबर अलंग, मदन आणि कुलंग हे तिन्ही आपल्याला किल्ले बघायला भेटतात. आणि समोरच आपल्याला आपला सर्वात महाराष्ट्राला उंच शिखर कळसुबाई पण इथून बघायला भेटतो. आणि इथून तुम्ही ट्रेकवर पण तुम्ही जाऊ शकता. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल मागे आपला हा खुटा बघायला भेटतो आणि हा रतनगड आहे समोरच. आणि ह्या साईडला पूर्णपणे आतमध्ये आपल्याला सांदन व्हॅलीमध्ये जाण्याकरता रस्ता आहे. आपण जिथे राहतोय ना तिथून पुढे आपल्याला एक 10 ते 15 मिनटावर आपल्याला ह्या जंगलातून आत जायचे सांदन दरी उतरण्याकरता. हे बघा, आता आपण बरोबर सांदन दरी आहे ना, याचा जो एंट्रन्सचा गेट आहे, हे बघा, कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य सांदन दरी, त्या गेटच्या इथं आलो आपण. आणि ह्या साईडला तुम्ही इकडनं जाल ना, इकडनं रिव्हर्स वॉटरफॉल असतो, तो पावसाळ्यामध्ये आपल्याला बघायला भेटतो. आपल्या ह्या इकडनं जाण्याकरता रस्ता आहे. त्याचा बोर्ड पण लावलं बघा, रिव्हर्स वॉटरफॉल. आणि ह्याच जंगलातून आपल्याला पुढे आता सांदन दरीला खाली उतरत उतरत जायचं आहे. आज ना ऑफ डे, म्हणजे मधला वार आहे आपला असा. नाही तुम्ही संडे, सॅटर्डे किंवा सुट्टीच्या घरी कुठल्या दिवशी आले ना तर इथून एकदम भयंकर आपल्याला गर्दी बघायला भेटते मित्रांनो. हे बघा, आपण बरोबर सांदन दरीच्या आता तोंडाशी आलो आहे. इकडनं पूर्णपणे आपल्याला दरी उतरण्याकरता सुरुवात करायची आहे. बघा, बरोबर आपण सांदन दरीच्या एंट्रन्स पॉईंटवर आहे. इथून पूर्णपणे आपल्या जमिनीच्या पोटामध्ये एकदम आतमध्ये खोल खोल उतरत जायला लागते. आणि ह्या तुम्ही या साईडच्या तुम्ही पूर्णपणे हा कातळकडा बघतात ना, जसं जसं पुढे जाऊ ना तसं 400-500 फूट उंच जाईल आणि पूर्णपणे दरी एकदम अशी खाली खोल खोल जाते. आणि काही ठिकाणी तुम्हाला 15 फूट अशी दरीची लांबी बघायला भेटेल, तर कुठे तुम्हाला 2 फूटच तुम्हाला बघायला भेटेल. एकदम खतरनाक आजचा अनुभव असणार मित्रांनो. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, खूप भारी होणार आहे.
दरीमध्ये उतरायला सुरुवात करतो ना, आपल्या इथे एक ना पाण्याचा जिवंत झरा बघायला भेटतो. तुम्ही 12 महिने तुम्ही कधी यायला नाही इथे, उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, हिवाळ्यात या, तुम्हाला हे पाणी पूर्णपणे इथे वाहतानाच तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे तुम्हाला येत्या वेळेस इथे तुम्हाला पाण्याचं अजिबात तुम्हाला टेन्शन नाही. तुम्ही इथून बाटली भरून घेऊन खाली गेले ना तरी चालेल. आणि एकदम थंड आणि असं एकदम 12 महिने वाहणारं पाण्याचा झरा आहे. इथे एक मावशी बसतात, ताक काकडी वगैरे सगळं घेऊन बसतात, खाण्याचं साहित्य. तुम्ही कधी इथे आले ना यांच्याकडे तुम्ही नक्की या. आज इथं बसल्या नाहीत त्या, म्हणजे नेहमी इथे बसलेले असतात, ते दादा सांगत होते. आणि तुम्ही बघाल ना ह्या व्हॅलीमध्ये एकदम स्वच्छता आहे का, कुठेच तुम्हाला एक छोटा पण कचरा तुम्हाला कुठे पडलेला भेटणार नाही बघा. म्हणजे आपलं चॉकलेटचं कागद असतं ते पण इथे पडलेलं बघायला भेटणार नाही. एकदम स्वच्छ ठेवली इथल्या गावाल्या लोकांनी पूर्णपणे ह्या व्हॅलीची. तुम्ही कधी येत असाल ना इथे कचरा वगैरे तुम्ही इथं अजिबात करू नका. आणि बघाल ना एकदम शांतता आहे आतमध्ये, फक्त पाण्याचा आवाज येतोय. आणि आज आमच्या चौघांशिवाय आणि त्या दादांशिवाय कोणच नाही आहे. चला आता खाली उतरायला सुरुवात करूया. तुम्ही बघाल ना पूर्ण व्हॅलीमध्ये तुम्हाला अशी ना मोठमोठी दगडं तुम्हाला पडलेली बघायला भेटतील. एकदम लास्ट पण तुम्हाला दगडं पडलेली बघायला भेटेल बघा. आणि ह्या दगडांना आपल्याला एकदम सावकाश जायचं आहे का, काही ठिकाणी छोटी मोठी आहेत, काही ठिकाणी अशी भली मोठी आहेत. तर उतरता वेळेस एकदम सावकाश. हे बघा पुढे तन्मय सर चाललेत बघा. आणि मध्ये मध्ये तुम्हाला छोटं मोठं पाणी बघायला भेटेल, तुम्हाला ते पूर्णपणे क्रॉसिंग करायला लागणार आहे. कुठे तुम्हाला थोडंसं भेटेल, कुठे कंबर भरे, कुठे छाती भरे, पूर्णपणे आपल्या Valley ते पूर्णपणे पाणी बघायला भेटतं.
पावसाळ्यात सांदण दरीला जाणे अशक्यच असते, कारण पावसाचे पाणी या दरीतून वेगाने खाली कोसळत असते. त्यामुळे येथे जाण्याचा उत्तम कालावधी म्हणजे उन्हाळा किंवा हिवाळा. दुपारच्या प्रहरात दरीतील ऊन सावल्यांचा खेळ बघण्यासारखा असतो. दरीत गेल्यावर मार्गक्रमण करताना पाण्याचे दोन पूल बघायला भेटतात.
आलू ले लो, कांदे ले लो, आलू ले लो. सह्याद्रीतला कांदे बटाटावाला हा बघा. हे बघा तिथे एक पाण्याचा पॅच आहे, एक छातीभर पाणी येतं. मग जे सचिन सर आले त्यांनी बॅग बिग पूर्ण डोक्यावर घेऊन आले, टी शर्ट विशर्ट काढलेलं. छातीभर एवढं काय टेन्शन नाही आहे, म्हणजे जास्त खोल पण नाही, छातीभर जास्त करून पाणी असेल इथे. फक्त येत्या वेळेस साईडच्या भिंतीला जर तुम्ही हात लावले तर चांगलं होईल. अजून आपल्याला पुढे पण जायचं आहे. तुम्ही ही Valley बघाल ना, बघा काय काय ठिकाणी तुम्हाला बोललो ना, एक 2-2 ते 3-3 फूट एकदम जवळ आहे. ह्या ठिकाणी तर पूर्णपणे चिपकलेलीच आहे. आणि तुम्ही बघाल ना सूर्याची किरणं अजिबात आतमध्ये येत नाही आणि आतमध्ये एवढं थंड वाटतंय ना, सगळ्यात मोठं थंड ही दगडं आहेत ना, यांना कधी ऊन लागतच नाही ना, त्यामुळे हे एकदम थंड पडलेली आहेत. आतमध्ये सूर्य आले असतं, किरणं आली असते ना तर गरम झालं असतं, पण अजिबात गरम होत नाही, एकदम थंड वाटते. चला आता इथून पुढे जाऊया.
तुम्ही बघाल ना बरोबर व्हॅलीच्या मध्ये आलो आहे. तुम्ही इथे वरती Valley बघाल ना, एकदम चिकटले बघा एकमेकाला, एकदम जॉईंट झाली आहे. आणि तुम्ही ह्या साईडला तुम्ही बघाल ना कुठे 15 ते 20 फूट अशी आपल्याला लांब बघायला भेटते हिची रुंदी आतून. आणि तुम्ही ह्या इथे बघाल, हे बघा 2 फुटाची फक्त रुंदी आहे बघा पुढे, एकदम छोटी अशी Valley आहे आणि एकदम अंधार आहे आतमध्ये आणि एकदम थंड वाटते. तुम्हाला सांगितलं मगाशी, एकदम गार वाटते. आणि हे तुम्ही ट्रॅकला कधी येत, ह्या ट्रॅकिंगला कधी असेल ना सांधण व्हॅलीच्या, तर पावसाळ्यात तुम्ही अजिबात नका येऊ, फक्त थंडीचे आणि उन्हाळ्यामध्येच तुम्ही इथे ट्रॅकिंग करू शकता, कारण की पावसाळ्यामध्ये ना ही Valley पूर्णपणे पाण्याने भरून वाहत असते. आणि तुम्ही जेव्हा जात असताना व्हॅलीमधून तर वरती थोडं लक्ष ठेवत जा, कारण की वरून ना ही सगळी दगडं आहेत ना वरच्या साईडनी पडलेली आहे जास्त करून. तर जाता वेळेस पूर्णपणे तुम्ही इथं लक्ष ठेवून तुम्ही इथं आतमध्ये जात जा. चला तर आता आपल्याला व्हॅलीच्या आपण तोंडाशी आलो आहे, आता आपल्याला एक रॅपलिंग पॉईंट लागेल, तिथपर्यंत जायचं आहे. हे बघा आता तुम्ही बघाल ना आपण व्हॅलीच्या एकदम टोकाशी आलो बघा, इथपर्यंत आपली Valley संपते. पण तुम्ही ते मागे बघाल ना खूप मोठे तुम्हाला दगडी बघायला भेटेल का, हे दगडं तुम्हाला पूर्णपणे पार करता आलं. आणि इथे बघाल ना पूर्णपणे व्हॅलीचं तोंड ना एकदम मोठं झालेलं बघा वर. आणि सगळ्यात जास्त दगडीत ना ह्या इथे पडतात का, ही साईडची दगडीत ना इथे पडतात. इथे वेळेस इथे जरा सावकाश. आणि सगळी लोकं ना व्हॅलीच्या इथपर्यंत येतात, इथून कोणी पुढे जात नाही, कारण की इथून पुढं आता पूर्ण क्लाइम्बिंग करून खाली उतरावं लागतं आणि आपल्या डेनेपर्यंत जायचं आहे. तर आता क्लाइम्बिंगचा सेटअप लावायला घेतला आहे, सेटअप लावला आहे, पटकन खाली उतरूया. आणि बघाल ना एकदम मस्त व्ह्यू इथून. चला तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी. हे बघा आता बरोबर रॅपलिंगचा जो पॉईंट आहे ना तिथपर्यंत आलो. एक 75 फुटाचा पूर्णपणे एक कडा आपल्याला खाली उतरून जायचा आहे. हे बघा ह्या साईडने इथून पूर्ण रॅपलिंगसाठी ते दादा तयारी करतात, इथून खाली उतरून जायचं आपल्याला. आणि ती मागची Valley बघायला नाही बघा पूर्ण एवढी दिसते वर, पूर्ण खाली उतरून आले. थोडं एवढ्या मधल्या भागात थोडंसं जरा गरम होते, कारण खालच्या साईडला उतरायचं ना पूर्ण बॉडीतून घाम निघतोय. हा एक 75 फुटाची रॅपलिंग करायची, पुढे गेले अजून 10 ते 15 फुटाचा एक रॅपलिंग पॉईंट आहे. मग तो केला का आपण डायरेक्ट नंतर पठाराला लागतो.
मित्रांनो, हे बघा, आत्ताच रॅपलिंग करून खाली उतरलो आहे. ते दादा इथूनच पुढे जाणार आहेत. आमच्याकडे एक छोटा रोप आहे 20 फुटाचा. तर आता इथून नॉर्मल आहे, पण रोप इथे खाली लागतोच. नॉर्मल म्हणजे रोप पाहिजेच, रोपशिवाय आपण इथून खाली उतरत नाही. पण मित्रांनो, रॅपलिंग करताना थोडीशी जरा भीती वाटली, पण मजा पण तेवढी झाली. हे माझी फक्त फाटलेली, यांचं सगळ्यांचं दोन दोन तीन तीन वेळा झाले. तन्मय सर तर याच्यामध्ये पूर्ण एक्सपर्टच आहेत, ते काय टेन्शन नाही. तर आता ह्या बरोबर ह्या डोंगराच्या साईडनी बघ छोटीशी एक वाट आहे, तिथून खाली उतरते, तुम्हाला दाखवतो बघा. मित्रांनो, तुम्ही हा वाला पॅच बघाल ना, ह्याच्या आतून यायला लागतं का आपल्याला, लक्षात ठेवा. एकदम चिमणी क्लाइंब आहे, एकदम छोटी जागा आहे. तन्मय सर खाली उतर, तुम्हाला दाखवतो बघा. एकदम बारीक म्हणजे एकदम बारीक जागा आहे. पहिले आम्ही बॅगे आहेत ना, पहिले पूर्णपणे रोपच्या साहाय्याने पहिले खाली सोडल्या इथे. आता तन्मय सर खाली उतरतात. हे बघा, अजून एक रॅपलिंगचा पॉईंट लागला आहे. जास्त नाही आहे, एक 15 ते 20 फुटच आहे. आपल्याकडे रस्सी पण आहे चांगली मोठी, आणि ते वरती ते बोल्ट पण दिला आहे बांधायला. ते सर तयारी करतात. इथूनच हळूहळू खाली यायचे पहिले. हो बघा, पूर्णपणे सांदन दरी सगळीच खाली उतरून आलो. ह्या लास्टचा पॉईंट आहे. आता इथून पुढे उतरलो ना, पुढे नॉर्मलच आहे, पूर्ण पठारच आहे.
आता पूर्णपणे सांदन दरी उतरून खाली आलो आहे आणि तुम्ही बघाल ना, इथे समोर आपल्याला बाण सुळका बघायला भेटतो. बघा समोर जिथे वरतीच बरोबर बाण सुळका आहे. आणि ही जागा आहे ना, तुम्ही इथे रात्री टायमाला कॅम्पिंग वगैरे तुम्ही करू शकता. आणि ह्या साईडने आपल्या बरोबर वरती चढण्याकरता करोली घाट आहे ना, बघा ह्या इथून वरती जाण्याकरता असतं. आपण कालच्या जो करोली घाट आपण गेलो ना, तो इकडनं चढण्याकरता सुरुवात आहे. आणि तुम्ही इथून खाली जाऊन बघाल ना, इथे एक पक्कं मोठं कुंड आहे पाण्याचं, म्हणजे धबधबा टाईप आहे. तुम्ही ह्या साईडने नका जाऊ, खालच्या साईडने गेले तुम्हाला ते पाणी पिण्याकरता वगैरे वापरण्याकरता येईल तुम्हाला, एकदम स्वच्छ पाणी. इथून जरा रिस्की पॉईंट आहे आणि वरती थोडं तर पाणी भेटतंच इथे तुम्हाला यूज करण्याकरता, पिण्याकरता. हा लास्ट पॉईंट आहे म्हणजे सांदन दरीचा. इथून पूर्णपणे हा ट्रेक सांगतो. तर या सह्याद्री तीराला सांदन दरीमध्ये तुम्ही एकदा या, कारण हे एकदम निसर्गाचं अद्भुत चमत्कार म्हणता येईल अशी पूर्णपणे ही दरी आहे. आणि ही बघितल्यावर ना एक वेगळीच मजा आणि एक वेगळीच ऊर्जा तुमच्या अंगात येते, कारण की उतरताना एवढं खतरनाक आहे ना, एकदम भयानक आहे. त्याकरता तुम्ही एकदा तरी या सांदन दरीला तुम्ही एकदा नक्की तरी भेट द्या. तर चला आता इथून डेणे गावापर्यंत जायचं आहे. 2 तास लागतील आपल्याला डेणे गावापर्यंत जाण्यापर्यंत. बघा आता बरोबर डेणे गावाच्या इथं आलो आहे. तिथे पहिले आपल्या जातो एक वरपेवाडी लागते, तर एक 15 ते 20 मिनिटं आपण तिथे पोचूया. थोडं मॅगी करण्याकरता ह्या बंधाऱ्यावर थांबलो आहे. छोटासा असा बंधारा आहे आणि थोडीशी आंघोळ पण करणार आहे. का? कारण की मग 4 ते 5 तास झाले आम्ही पूर्णपणे आपलं सांदन दरी उतरून ह्या पूर्ण जंगल पार केले, तर घामाघूम झाल्यावर फ्रेश होण्याकरता सगळे आता पाण्यामध्ये जाणार आहेत. आणि मॅगी सरांनी घेतले बनवायला, मॅगी खाऊया आणि नंतर आपण सरळ इकडनं पुढे जाऊया. एक 10 ते 15 मिनिट आपण बरोबर त्या गावामध्ये पोहोचूया, डेणे गावामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा सांदन दरीचा ट्रेक कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा. आणि आपली व्हिडिओ जर आवडली तर तुम्ही आपल्या व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना, तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण परत व्हिडिओ अशा एका नवीन गड किल्ल्यावर, तोपर्यंत तुमची मी रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.